Pune जिल्ह्यातील Ranjangaon मध्ये तिहेरी हत्याकांड समोर आले. महिलेची आणि दोन चिमुकल्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. घटनास्थळी Ranjangaon पोलीस दाखल झाले तर मृतांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. Pune जिल्ह्याच्या Ranjangaon मध्ये तिहेरी हत्याकांडानं खळबळ उडाली आहे. तर Ranjangaon वाघोळ रोडवरती एका महिलेची आणि दोन चिमुकल्या मुलांची निर्घृणपणे हत्या करत जाळून टाकण्यात आलंय. घटनास्थळी Ranjangaon पोलीस दाखल होत मृतांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. तर याचाच घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
पुण्यातील वैष्णवी हगवणेचा मृत्यू प्रकरण ताजं असतानाच Pune जिल्ह्याच्या Ranjangaon मध्ये धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. Pune नगर महामार्गापासून अवघ्या शंभर ते दीडशे फूट अंतरावरती या ठिकाणी तिहेरी हत्याकांड घडलेलं आहे. एका पंचवीस वर्षीय महिलेची आणि दोन चिमुकल्या मुलांची निर्घृणपणे हत्या करत या ठिकाणी मृतदेह जाळण्याचा धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे. साधारणतः पंचवीस वर्षीय ही महिला असून तीन वर्षीय एक मुलगा आणि साधारणतः दीड वर्षाचा एक मुलगा अशा दोन मुलांची आणि या महिलेची निर्घृणपणे हत्या करत या ठिकाणी मृतदेह जाळण्याचा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मी सध्या त्याच घटनास्थळावरती आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता हेच ते घटनास्थळ आहे ज्या ठिकाणी हा मृतदेह जाळण्याचा प्रकार घडलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता कपडे अर्धवट जाळलेल्या अवस्थेत दिसत आहेत, तर या ठिकाणी रक्त सुद्धा पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी या घटनेने खळबळ उडालेली आहे. नक्की हे हत्याकांड का घडलं याचा सुद्धा Pune ग्रामीण पोलीस कसून तपास करताना पाहायला मिळत आहेत. Hemant Chapude, Zee Media, Ranjangaon, Pune.